हे वाजव रे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
घ्या, बाहेर घ्या.
Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा, Maharashtra चा एकच वादा.
एकदा Maharashtra तील मागील कित्येक वर्षांपासून संपूर्ण Maharashtra ला ज्या पद्धतीने त्यांनी अजितदादांनी सेवा केली, प्रत्येक आमदार हे स्वतःच्या पक्षातले असो का विरोधी पक्षातले असो, त्यांनी Maharashtra च्या विकासासाठी भरघोस मदत, आर्थिक मदत त्यांना दिली, आर्थिक निधी दिला आणि सर्व आमदार हे दादांच्या या त्यांच्या वागण्याला कृतज्ञ असल्याने त्यांनी आज दादांच्या स दोन्ही उमेदवाराला मतदान करून आपला विश्वास हा सदैव अजितदादांवर राहील आणि आहे आणि अशाच पद्धतीने अजितदादांसोबत राहू असा एक संदेश Maharashtra ला दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेसाठी उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय प्रफुल्लजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजूट दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले आहेत, एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. ढोल फुटला रे ढोल फुटला, दोघांचाही ढोल फुटला. सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेलमध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते, पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मतं ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मतं दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले आहेत. एकच वादा, एकच वादा.
या ठिकाणी या ठिकाणी कुठेतरी जयंत पाटलांचा पराभव झालेला आहे, ज्यांना शरद पवार गटाने पूर्णपणे पाठिंबा दिला होता.
म्हणून मी बोललो ना, दोन नेत्यांचे आज ढोल फुटलेले आहेत, डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार. सातत्याने आमदार अजित पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारचे खोटं नाटं रोज प्रेस समोर येऊन बोलायचं. आज दोन्ही नेत्यांचे ढोल फुटलेले आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास सगळ्या आमदारांनी दाखवलेला आहे.
प्रचंड मतांनी विजय झालेले आहे.
माननीय दादा यांच्या नियोजनामुळे आज Maharashtra त मागील पंधरा दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला हे चर्चा जी सुरू होती, तर आज हे सिद्ध झाला Maharashtra च्या जनतेसमोर की आमदार कोणाच्या निष्ठेचे आहेत, कोणाबरोबर आहे आणि कोणाच्या संपर्कात होते. ज्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही आणि जे शिल्लक हॉटेलमध्ये राहायला यायला तयार नाही, तर इतर लोक आमदार फुटणार म्हणून राहायला गेले. ही जी चर्चा करत होते, आज या निवडणुकीचा निकाल आला. पहिला पसंतीची मतं चोवीस आणि तेवीस चोवीस आणि तेवीस घेतल्यानंतर ते सिद्ध होतं आमदार कोणाच्या बाजूनी. तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आव्हाड, ते त्यांनी बघावं का त्यांचे डायल कॉल होते का रिसिव्ड कॉल होते, त्यांनी ते तपासावं. डायल करायचा कॉल आणि नंतर पत्रकारांसमोर येऊन जायचं का मी संपर्कात होतो. तर आज त्यांची त्यांना इज्जत, त्यांची लायकी कळालेली आहे, म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नये.
वारंवार बोललं जात होतं की कुठेतरी अजित पवार गटाचे अनेक नगरसेवक जे आहेत हे प- शरद पवार गटाच्या नेत्यांशी अ, संपर्कात आहेत असंही बोल आता आत्ता आत्ता.
नगरसेवक आत्ता नगरसेवक, अहो तुम्ही परवा माननीय आयुक्त यांच्या दालनात बैठक बघितली आणि जे कालीराम का ढोल जो फोडना है हमको, त्या ढोल ज्या एरियाचा फोडायचा आहे त्या एरियातले मुंब्राचे किती नगरसेवक माझ्याबरोबर आयुक्तांसोबत होते हे तुम्ही पत्रकारांनी बघितलेलं आहे. तर कोण कोणाच्या संपर्कात आहे हे दादाची झलक तिथे, ठाण्यातली झलक परांजपे साहेबांनी आम्ही दाखवू त्यांना.